रामटेक तालुक्यातील एका दुर्दैवी घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. किरणापूर गावातील एका 18 वर्षीय तरुणाचा कालव्यात बुडून मृत्यू झाल्याची ही धक्कादायक घटना. या घटनेला 24 तास उलटूनही अद्याप या मृतकाचा मृतदेह सापडलेला नाही. पोलीस आणि स्थानिक प्रशासन त्याचा शोध घेत आहेत. ही घटना नक्की काय आहे जाणून घेऊया.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातून एक मन हेलावणारी घटना समोर आली आहे. किरणापूर गावातील रहिवासी 18 वर्षीय ऋतिक वासुदेव गजाम आपल्या मित्रांसोबत गावाजवळच्या कालव्यात आंघोळीसाठी गेला होता. प्रत्यक्षदर्शी मित्राने दिलेल्या माहितीनुसार ऋत्विक आणि त्याचा मित्र कालव्याजवळ पोहोचले. ऋत्विकचा मित्र नाश्ता घेण्यासाठी जवळच्या दुकानात गेला. त्याचवेळी ऋत्विकने कपडे काढून कालव्यात उडी मारली. काही वेळाने मित्र परत आला तेव्हा त्याला ऋत्विकचे कपडे किनाऱ्यावर दिसले, पण ऋत्विक मात्र तिथे नव्हता. मित्राने तात्काळ आरडाओरडा केली आणि स्थानिक गावकऱ्यांना या घटनेची माहिती दिली. नंतर तातडीने रामटेक पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून शोधकार्य सुरू केले, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने आणि रात्रीच्या अंधारामुळे शोधकार्यात अडचणी आल्या. घटनेला 24 तासांपेक्षा जास्त वेळ उलटूनही अद्याप ऋत्विकचा मृतदेह सापडला नाही. पोलीस दल आणि स्थानिक बचाव पथके युद्ध पातळीवर त्याचा शोध घेत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण किरणापूर गावावर शोककळा पसरली आहे. ऋतिकच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला असून त्याचा आक्रोश मन हेलावून टाकणारा आहे.
तर ही होती रामटेक तालुक्यातून आलेली दुर्दैवी घटना. पोलीस आणि बचाव पथक सध्या मृतदेहाचा शोध घेत आहेत आणि लवकरात लवकर तो सापडावा अशी आशा व्यक्त केली जात आहे.